नमस्कार, आज आपल्यासोबत शरद पाटील चव्हाण आहेत. 1992 साली वाशिम तालुक्यातून बाबरी मस्जिदचा ढाचा पाडण्याकरिता वाशिम तालुक्यातील युवा पिढी गेलेली असताना त्याच युवा पिढीतून 14व्या वर्षी अयोध्येला गेलेले असे भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष शरद पाटील चव्हाण आपल्यासोबत आहेत. यांनी त्या प्रसंगी काय अनुभवलेलं ही माहिती त्यांच्याकडून आज घेत आहोत. द्या.
1992 तसं 1990पासूनच रामजन्मभूमीचा राममय वातावरण आणि अयोध्येचा लढा यासाठी सर्व वातावरण तयार होतं. त्याच काळात आमच्या गावात संघाची शाखा आणि विश्व हिंदू परिषदचं काम हे फार पूर्वीपासून आहे. मी लहान असताना त्याच शाखेत वाढलो. वडील सरसंघचालक होते आणि त्याच याच्यातून हा अयोध्येचा लढा सुरू झाला. या अयोध्येच्या लढ्यात त्यावेळेस लहान असताना तरी पण पूर्ण सर्व आंदोलनात आणि पूर्ण कार्यक्रमात शिलापूजन असो माझा सहभाग होता. आणि माझी एक इच्छा होती की मी तिथं जावं.
बरोबर.
वय वर्ष 14, आई पाठवायला तयार नव्हती, पण वडिलांनी पाठवायचा निश्चय केला. तेच पहिले संघ शाखेतून उरलेले संघाचे आणि त्यांनी ठरवलं की बुवा रामासाठी मुलाला पाठवायचं. मी गेलो 1992ला, सोबत होतेच पूर्ण आमचं मंडळ, पूर्ण सहकारी, गावातील बी 15-20 जणं आणि इतर मंडळातील बी भरपूर जणं सोबत होते. वाशिम तालुका म्हणून आमची एक हे होती, त्या वाशिम तालुक्याच्या सोबत आम्ही गेलो. तेथील अनुभव सांगायचा म्हटल्यास 4 दिवस अगोदर आम्ही तिथे पोहोचलो होतो अयोध्येत आणि जाताना प्रचंड सर्व व्यवस्था सगळं होतं, तरी भयमुक्त, भय तर होतंच. 1990 साली राम जन्मभूमीच्या कारसेवकावर गोळीबार झाला होता, पण त्या गोळीबाराचं भय आणि सावट होतंच तिथे सध्या. पण एक विशेष होतं की यावेळेस तिथे सरकार कल्याणसिंगचं होतं, म्हणजे राम विचाराचं होतं. पण महाराष्ट्रात सरकार काँग्रेसचं, केंद्रात सरकार काँग्रेसचं, वातावरण भय भय होतं, पण निष्ठा होती, रामप्रेम होतं आणि या ह्याच्यात आम्ही गेलो. 4 दिवस अगोदर तिथं पोहोचलो. तिथं व्यवस्था पूर्ण होती. रामासाठी सर्व लोक जागोजागी येऊन आम्हाला पूर्ण खायापियाची सगळी व्यवस्था करत होते. आम्ही 4 दिवस अगोदर असल्यामुळं पूर्ण अयोध्या पाहिली, पूर्ण अयोध्येत फिरलो त्या जन्मभूमीत. नंतर कारसेवेचा दिवस आला, एक 6 डिसेंबर.